आज माझा उपवास नसतानाही मी इथे ही उपवासासाठी लागणारी राजगिरा पुरी आणि त्याबरोबर बटाट्याची भाजी बनवली. तर आपण नेहमीच उपवास म्हटलं की लगेचच वेगवेगळे पदार्थांची रेलचेल सुरू होते. आणि आजकाल जर तुम्ही बघाल तर नुसतं उपवासाचे पदार्थ असं जर तुम्ही गुगलवर टाकलं तर भली मोठी लिस्ट तुमच्यासमोर येते. माझ्या पण उपवासाची सुरुवात अशीच झाली. लहान असताना आई आमच्यासाठी उपवासाच्या दिवशी वेगळा स्वयंपाक करून ठेवायची, पण आम्ही मात्र तिने केलेले उपवासाचे जे पदार्थ असेल त्याच्यावरच ताव मारायचो. मग काय, हळूहळू आईने आमच्यासाठी त्या दिवशी स्वयंपाक करणं बंद केलं आणि म्हणायला लागली की तुम्ही आता हे उपवासाचे जे पदार्थ केलेत आजपासून तुम्ही हेच खायचे. आणि आईने केलेला हा उपवासाचा जो फराळ आहे तो खाण्याच्या निमित्तानेच उपवास करण्याची सुरुवात झाली. तर तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याच जणांची उपवास करण्याची सुरुवात अशीच झाली असेल. तर आजकाल उपवासाच्या नावाखाली अगदी उपवासाची इडली सांबार, उपवासाचे डोसे, उपवासाचा मेदूवडा एवढंच काय तर उपवासाची भजीसुद्धा लोक बनवायला लागलेत. पण मला आठवतं आमच्याकडे उपवासासाठी राजगिऱ्याची पुरी, त्याचबरोबर बटाट्याची भाजी, बऱ्याच वेळेला साबुदाणा खिचडी आणि जास्तीत जास्त तर उपवासाचं थालीपीठ किंवा आई शेंगदाण्याचे लाडू हमखास करून ठेवायची. पण आता हे सगळे नवीन पदार्थ बघितल्यानंतर असं वाटतं की उपवासाचा अर्थ खरंच लोकांना कळला आहे का? तर मला असं वाटतं उपवास म्हणजे अगदी गरिबांना जो नेहमी घडतो तो आणि श्रीमंतांना मुद्दामून करायला लागतो तो म्हणजे उपवास. कारण या उपवासाचा अर्थच मुळी लहान असताना कधी कळला नव्हता, पण जसे मोठे झालो तर आता असं वाटायला लागलंय की एवढे सारे पदार्थ आपण वेगवेगळे उपवासासाठी बनवून खायचे, पण त्यामागचा खरा अर्थ जाणून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. तर उपवास म्हणजे उप अधिक वास म्हणजे जवळ राहणे. उपवास हे शरीर शुद्धीसाठी, आत्मशुद्धीसाठी केलं जातं. उपवासाच्या दिवशी आपल्या तोंडावरती आळा असायला हवा असं म्हणतात. म्हणजे काय, तर कोणतेही हे जे पचायला जड पदार्थ असतात ते शरीरामध्ये जाऊ न देणं आणि त्याचबरोबर आपल्या तोंडातून काही शब्द जे आहेत ते बाहेर न येऊ देणं, म्हणजे दोन्ही पोटाला आणि त्याचबरोबर विचारांना, मनाला शांती मिळायला हवी. त्या तर उपवासाच्या दिवशी आपण आपल्या अवगुणांना दूर सारायचं आणि सद्गुणांना, ज्ञानाला जवळ करायचं. तर उपवास म्हणजे फक्त जेवणातला झालेला बदल नाही, तर विचारांमध्ये झालेला बदल सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आजकाल खाण्याचा उपवास करण्याबरोबरच मोबाईलचा मोह टाळण्याचा उपवास जास्त गरजेचा बनला आहे. डिजिटल डिटॉक्स, बरोबर ना? तर तुम्ही सुद्धा उपवास हा आपल्या शरीरशुद्धीसाठी त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्यासाठी नक्कीच करा. त्याच्या शरीराला खूप सारे फायदे तुम्हाला ह्यामुळे होणार आहेत.
त्यामुळे आता उपवासाला सुरण चालतो का उपासाला भोपळा चालतो ह्या वादामध्ये न पडता तुम्ही तुम्हाला जमेल तसा उपवास करा आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला स्वतःला कसा घेता येईल ह्याचा विचार करा.